जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात जी PESA कंत्राटी शिक्षक भरती होती तर त्या PESA कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात जवळपास बघा नऊ जिल्हा परिषदेने सध्या जाहिरात दिले होते आणि त्यापैकी ज्या सध्या लिस्ट कधी लागणार आहे अशा संदर्भात बरेच उमेदवार विचारणा करत होते. तर त्या संदर्भात बघा लिस्ट देखील लागायला सध्या सुरुवात झाली आहे आणि त्या लिस्टमध्ये जे काही प्राधान्य आहे तर ते म्हणजे सेवानिवृत्त शिक्षकांना आहे, दोन नंबरचं प्राधान्य आहे ते शिफारस पात्र उमेदवारांना जे काही प्राधान्य आहे आणि तीन नंबरचे जे काही सर्वसाधारण उमेदवार आहे. तर अशा पद्धतीने सध्या बघा लिस्ट आहे तर त्या ठिकाणी आपल्याला लागलेल्या दिसत आहे. तर आजच्या दिवसाला या ठिकाणी जे काही जिल्हा परिषद नंदुरबार आहे तर त्या संदर्भात बघा लिस्ट ह्या ठिकाणी जाहीर झाली आहे कंत्राटी PESA शिक्षक भरती संदर्भात. तर ह्याच्यामध्ये सध्या किती उमेदवारांनी अर्ज केला, कोणाची सिलेक्शन झालं आहे आणि कशा पद्धतीने सिलेक्शन झालं आहे ते देखील ह्याच्यामध्ये बघा आपण पाहणार आहोत. तर सध्या हे जे पत्र आहे तर हे कालच्या दिवसाला सध्या या ठिकाणी जाहीर झालं आहे बारा आठ दोन हजार चोवीसला. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर ह्या अनुषंगाने जी काही माहिती होती की जी सध्या बघा अर्ज प्रक्रिया जी होती तर ती जवळपास या ठिकाणी सव्वीस सात दोन हजार चोवीस अखेर बघा त्या ठिकाणी मागवण्यात आलं होतं बावीस ते सव्वीस सातपर्यंत. आणि संपूर्ण जे काही शिक्षकांची आहे सेवानिवृत्त शिक्षकांची पात्र यादी आणि अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमधील जे गुणानुसार बघा त्या ठिकाणी PESA क्षेत्रातील शिफारस पात्र उमेदवारांचे ज्यांनी अर्ज केले होते तर त्यांची पात्र यादी सध्या प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही देण्यात आलं आहे की सध्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले होते तर जवळपास जे अर्ज होते तर ते अकराशे छत्तीस अर्ज ह्या ठिकाणी बघा प्राप्त झाले होते आणि अकराशे छत्तीसमधून जवळपास दोनशे चौऱ्याहत्तर जे उमेदवार आहे तर ते पात्र ह्या ठिकाणी झालेले आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास इथं बघू शकता की बहात्तर जे काही अर्ज होते पात्र तर ते सध्या सेवानिवृत्त शिक्षकांचे ह्या ठिकाणी पात्र करण्यात आले आहे. त्यानंतर पंच्याण्णव जे उमेदवार आहे तर ते शिक्षक आणि अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमधील शिफारस पात्र उमेदवारांमधून आहे. त्यानंतर जे एकशे सव्वीस उमेदवार आहे तर ते बघा ह्या ठिकाणी PESA क्षेत्रातील उमेदवार ह्या ठिकाणी तात्पुरत्या कालावधीसाठी मानधन तत्वावर त्यांची जी काही शिफारस असेल किंवा उमेदवारांची पात्र यादी सध्या इथं देण्यात आली आहे. त्यानंतर जे पंचवीस ह्या ठिकाणी उमेदवार आहे तर ते पंचवीस उमेदवार म्हणजे PESA क्षेत्रातील सन तेवीस आणि चोवीसमधील जे सीटेट उत्तीर्ण आहे तर ते उमेदवारांना बघा या ठिकाणी मानधन तत्वावरती सध्या नियुक्ती देण्यासंदर्भात यादी देखील आहे. आणि अठ्ठावीस जे उमेदवार आहे तर ते दोन हजार बावीसची टेट परीक्षेमध्ये सध्या प्रतिबंधित म्हणजे जे काही टी टी फ्रॉड लिस्टमधले जे उमेदवार आहे तर त्यांना देखील या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी जे काही उमेदवार आहे तर ते जे यादी आहे तर ती जाहीर करण्यात आली आहे. तर इथं सूचना देखील देण्यात आली आहे. तर ह्या सूचनेमध्ये बघू शकतात की सव्वीस सातपर्यंत एकूण अकराशे तेहतीस म्हणजे या ठिकाणी अर्ज जे होते तर ते सध्या बघा तिथं प्राप्त झाले होते आणि त्यापैकी दोनशे चौऱ्याहत्तर पात्र जे काही यादी आहे प्रसिद्ध करण्यात येत असून उर्वरित जे आठशे बासष्ट उमेदवारांचं ह्या ठिकाणी अर्ज TET, T E T, C TET, D Ed इत्यादी शैक्षणिक अर्हता नसल्याने उमेदवाराचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहे असं देखील म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी दोनशे चौऱ्याहत्तर उमेदवारांचं सध्या शिफारस किंवा सिलेक्शन ह्या ठिकाणी झालेलं आहे. तर संबंधित जी काही यादी आहे तर ती यादीमध्ये ज्यांचं नाव असेल तर ते एकदा बघून घ्या. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल the guruji ह्या जी काही व्हिडिओ आहे ह्याच्यामध्ये लिंक आहे, तेथे जाऊन जॉईन व्हा. ही संपूर्ण यादी तुम्हाला तेथे मिळून जाईल. अठ्ठावीस पानाची यादी आहे. तर ह्याच्यामध्ये आता ही जी यादी देण्यात आली आहे ती सेवानिवृत्त शिक्षकांची आहे. तर सेवानिवृत्त शिक्षकांचं जवळपास इथं जे काही सिलेक्शन झालं आहे तर ते ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की जे सिलेक्शन आहे अंतिम तर ते आहे सेवन्टी टू म्हणजे बहात्तर उमेदवार जे आहे तर सेवानिवृत्त शिक्षकांचं इथं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर हे टेट परीक्षेमधील जे काही शिफारसपात्र उमेदवार आहे तर ते शि शिफारसपात्र उमेदवारांचं देखील इथं देण्यात आलं आहे. आता इथं बघा ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता तर त्या पद्धतीने असे इथं हायेस्टवाला एकशे अठराचा होता, एकशे बारा, एकशे दहा, म्हणजे ज्यांनी जसं अर्ज केला होता तशा पद्धतीने मार्कानुसार इथं घेतलेलं आहे. तर जवळपास ह्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर टेट परीक्षेतील जे उमेदवार होते तर ह्याच्यामध्ये जो लास्ट उमेदवार आहे तो तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळून जाईल की नेमकं किती मार्कापर्यंत सध्या इथे घेण्यात आले आहे. तर ते देखील इथं नमूद आहे. म्हणजे इथं रँडमली सध्या देण्यात आलं होतं. तर जवळपास जे जे उमेदवार तिथं अर्ज केले होते तर इथं बघा पंचेचाळीस जे मार्क आहे टेट परीक्षेतील तर त्या उमेदवारांनी देखील इथं अर्ज केला होता आणि त्याचं देखील इथं शिफारस म्हणजे जे पात्र सध्या झालेले आहे, म्हणजे जे एकसष्ट असेल, त्र्याहत्तर असेल, पंचेचाळीस असेल, तर इथपर्यंत सध्या ज्यांनी ज्यांनी अर्ज केलं होतं त्यांनी बघा जे क्वालिफाय असेल T E T, C TET, TET परीक्षा आणि जे काही डी एड बी एड संदर्भात जी टक्केवारी होती तर त्या संदर्भात. तसंच बघा या ठिकाणी जे काही पुरुषांसंदर्भात देखील देण्यात आलं आहे तर त्यांचे देखील इथे यादी आहे. तर जवळपास जे सध्या टेट परीक्षेतील पस्तीस मार्कापर्यंत इथं तुम्ही बघू शकतात पस्तीस मार्कापर्यंत जे होते तर त्यांना देखील इथं शिफारस सध्या करण्यात आली आहे. तर एकंदरीत जी काही फायनल यादी ह्या ठिकाणी बघा जाहीर होईल आणि त्याच्यामधून जवळपास ही आता फायनल यादी आहे. तर ह्याच्यामध्ये जे उमेदवार जर तुम्ही काउंट जर केले तर ते उमेदवार सध्या बघा जास्त ह्या ठिकाणी जे यादीमध्ये आपल्याला दिसत आहे. तर इथं तुम्ही कॅल्क्युलेशन तुम्ही करू शकता का हे ठिकाणी बघा हे बहात्तर उमेदवार, पंच्याण्णव उमेदवार, एकशे सव्वीस उमेदवार प्लस एकशे पंचवीस उमेदवार आणि अठ्ठावीस उमेदवार यांची जर आपण टोटल जर केली तर ती टोटल म्हणजे ह्या ठिकाणी बघा दोनशे चौऱ्याहत्तरपेक्षा जास्त होते आहे आणि सध्या जे काही दोनशे चौऱ्याहत्तर ह्या ठिकाणी पात्र असल्यामुळे तेवढ्याच उमेदवारांना सध्या इथं जे काही पुढील प्रक्रिया असेल तर त्याच्यामध्ये सहभाग या ठिकाणी मिळू शकतो. तर एकंदरीत अशा पद्धतीने प्रत्येक जिल्हा परिषदच्या सध्या ज्या काही याद्या आहेत तर त्या याद्या आपल्याला पाहायला मिळेल आणि त्या यादीमध्ये ज्या ज्या उमेदवारांचं सध्या शिफारस होईल तर त्यांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने बघा जे काही शाळा असेल तर त्या ठिकाणी मिळणार आहे. तर जवळपास जी कंत्राटी पद्धती आहे तर ती बघा एकंदरीत आपल्याकडनं जे काही शपथपत्र असेल, करारनामा असेल, बंधपत्र असेल तर ते संपूर्ण तुम्हाला त्या ठिकाणी लिहून घेणार आहे. तर त्या संदर्भात बघा हे आपल्या जे काही यूट्यूब चॅनलवर स्वतंत्र व्हिडिओ आहे बंदपत्र संदर्भात, कागदपत्र संदर्भात, तर तो एकदा तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण डिटेल्स मिळून जाईल. तर अशी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर बाकी जिल्हा परिषदचं देखील लवकरात लवकर ज्या काही याद्या आहेत तर त्या घोषित होणार आहे. ज्यांनी अर्ज केले असेल तर त्यांनी आपलं जे चॅनल असेल त्याला कनेक्ट राहा, म्हणजे तुम्हाला तात्काळ जी काही अपडेट असेल ती तुम्हाला मिळत जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इतरांनाही पाठवा. तसंच बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन जॉईन करा. तर भेटू आपण.